इच्छुकांची गर्दी भरपूर आहे, त्यामुळं पक्ष जे ठरविल तर आम्हाला जर दिली तर आम्ही पण त्यामध्ये सहभागी घेऊ शकतो. कारण तसं आम्हाला पहिल्यापासून आमच्या वडिलांपासून वारसा आहे आणि समाजामध्ये ओळखणारे लोक भरपूर आहेत. मी ज्या वेळेला पी डी सी बँकेमध्ये कार्यरत होतो तर हा संपूर्ण जो आमचा मत डिंगोरे मतदारसंघ आहे, हा मतदारसंघ तच मी काम केलेलं आहे. त्या माध्यमातून तुमचं सामान्यातले सामान्यातले माणूस असेल, महिला असेल, पुरुष असेल, फार लहान पोरं असतील, या सर्वांना इतकी चांगली वागणूक दिली मी माझ्या कालावधीमध्ये, सेवेच्या कालावधीमध्ये. तर आजही मला म्हणतात, गोडे साहेब तुम्ही इथं नाही आहेत, मी मढमध्ये सुद्धा काम केलं, गोडे साहेब तुम्ही इथं नसल्यामुळं आम्हाला फार अडचण होती. म्हणजे त्यामुळं आता मी म्हणणार नाही का मला लगेच तुम्ही हे करा, परंतु पक्ष जे ठरविल त्या पद्धतीनं होतील. म्हणजे इच्छुक हे सगळेच आहेत. आता बरोबर आमचे भोईर साहेब आहेत, गोडे सर आहेत, अजून काही मंडळी आहेत, पण ह्या आत्ता जे अध्यक्षांनी जे सांगितलं तर अजून निवडणुकच जर होत नाहीत तर आतापासून गुडघ्याला बाशिंग बांधून उप उपयोग नाही.
तुम्ही इच्छुक आहात?